रामकृष्ण हरी मंडळी, आषाढीची चाहूल लागताच महाराष्ट्रातील वारकऱ्यांना ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटर अंतर कापत पंढरीच्या विठ्ठलाला पाहण्यासाठी जातात. तर मंडळी, पंढरपूर यात्रेत लाखो लोक सहभागी होतात आणि या प्रवासालाच मराठीत वारी असे म्हणतात. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक सांगितले आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तर मंडळी, देहू येथून पालखीची मिरवणूक संत तुकाराम महाराजांच्या सुपुत्राने सुरू केली होती. त्यांनी पालखीत तुकाराम महाराजांच्या चांदीच्या पादुका पंढरपूरला नेल्या होत्या आणि ही परंपरा आजही कायम आहे. तर मंडळी, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पुणे जिल्ह्यातील देहू येथून संत तुकाराम महाराजांची पालखी अठरा जून वार बुधवार या दिवशी पालखी प्रस्थान सोहळा मोठ्या दिमाखात पार पडेल आणि रात्रीचा मुक्काम मंदिराशेजारी इनामदार वाडा इथे असेल. यानंतरचा प्रवास ऐकण्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये रामकृष्ण हरी असं लिहायला विसरू नका. नंतर एकोणीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार पालखी देहूमधून निघून बारा किलोमीटर अंतर पार करत आकुर्डी इथे मुक्कामी असेल. त्यानंतर वीस जून दोन हजार पंचवीस वार शुक्रवार तुकोबारायांची पालखी आकुर्डीमधून निघून एकोणीस किमी अंतर पार करत नानापेठ इथे मुक्कामी असेल. त्यानंतर एकवीस जून दोन हजार पंचवीसचा मुक्कामसुद्धा नानापेठ इथेच असेल. त्यानंतर बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी तुकोबारायांची पालखी नानापेठेतून निघून एकोणीस किलोमीटर अंतर पार करत लोणी काळभोर इथे मुक्कामाला असेल. नंतर सोमवारी तेवीस जून दोन हजार पंचवीसला तुकोबारायांची पालखी लोणी काळभोरवरून निघून अठ्ठावीस किलोमीटर अंतर पार करत यवतमध्ये मुक्कामी असेल. त्यानंतर चोवीस तारखेला पालखी यवतवरून निघून सतरा किलोमीटर अंतर पार करत वरवंड इथे मुक्कामाला असेल. त्यानंतर तुकोबारायांची पालखी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी चौतीस किलोमीटर अंतर पार करत उंडवडी गवळ्याची इथे मुक्कामाला असेल. त्यानंतर सव्वीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशीचा पालखीचा प्रवास उंडवडी गवळ्याची ते बारामती असा असेल. सोळा किलोमीटरच्या अंतर पार करत पालखी बारामतीमध्ये मुक्कामी असेल. सत्तावीस तारखेला तुकोबारायांच्या पालखीचा प्रवास बारामती ते सणसर असा असेल.
त्या दिवशी पालखी सोळा किलोमीटर अंतर पार करत सणसरमध्ये मुक्कामी असेल. त्यानंतर अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस वार शनिवार, त्या दिवशीचा पालखीचा प्रवास सणसर ते निमगाव केतकी चोवीस किलोमीटर अंतर पार करत निमगाव केतकी इथे मुक्कामी असेल. त्यानंतर एकोणतीस जूनला तुकोबारायांची पालखी निमगाव केतकीमधून निघून इंदापूरमध्ये पोहोचेल. पालखीचा त्या दिवशीचा प्रवास हा तेरा किलोमीटरचा असेल, तर मुक्काम हा इंदापूरमध्ये असेल. त्यानंतर तीस जून दोन हजार पंचवीस वार सोमवार तुकोबारायांची पालखी इंदापूरमधून सराटीच्या दिशेने निघेल. तीस किलोमीटर अंतर पार करत सराटीमध्ये ती मुक्कामी असेल. त्यानंतर एक जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार, या दिवशी तुकोबारायांचे सराटी तळी ते निरा स्नान असेल. अकलूज इथे गोल रिंगण असेल, तर माने विद्यालय पालखी स्थळ इथे मुक्काम असेल. त्यानंतर दोन जुलै दोन हजार पंचवीस वार बुधवार तुकोबारायांची पालखी अकलूजवरून निघून माळीनगर इथे गोल रिंगण पार करून आणि नंतर चौदा किलोमीटर अंतर पार करत बोरगाव श्रीपूर इथे मुक्कामी. त्यानंतर तीन जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार, या दिवशीचा तुकोबारायांचा पालखीचा प्रवास हा वीस किलोमीटर अंतराचा असणार आहे. सकाळी बोरगाव इथून पालखी निघून पिराची कुरोली इथे मुक्कामी असेल. त्यानंतर चार जुलै दोन हजार पंचवीस तुकोबारायांची पालखी या दिवशी शेवटच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचेल. बाजीराव विहीर वाखरी इथे उभे रिंगण पार पडेल आणि मुक्काम हा वाखरी पालखी तळ इथेच असेल. पाच जुलै दोन हजार पंचवीसचा दिवस म्हणजे तुकोबारायांच्या पालखी प्रवासाचा शेवटचा दिवस. या दिवशी वाखरी इथे उभे रिंगण पार पडून पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होईल. आठ किलोमीटर अंतर पार करत संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारत पंढरपूर इथे मुक्कामी असेल. सहा तारखेला आषाढी एकादशी, या दिवशी तुकोबारायांची पंढरपूरमध्ये नगर प्रदक्षिणा असेल आणि तिथून पुढे चार दिवस पालखी पंढरपूरमध्ये मुक्कामी असेल. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.
जय राम.